मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी आलेला पुष्पा चित्रपट तुम्हाला लक्षात तर असेलच. अभिनेता अल्लू अर्जुनच्या प्रमुख भूमिकेतील पुष्पा हा सिनेमा तुफान गाजला. चंदन तस्करीशी संबंधित या सिनेमाने बॉक्स ऑफिसवर मोठा गल्ला जमवला. त्यामुळे पुष्पा टू सिनेमाची प्रतीक्षा सर्वांना होती. नुकतेच काही महिन्यांपूर्वी पुष्पा टू सिनेमा प्रदर्शित झाला होता. सिनेमा चाहत्यांनी त्याला भरभरून दाद दिली. त्यामुळे चंदन तस्कर पुष्पाची भुरळ चाहत्यांना पडल्याचे दिसून आले. दरम्यान, पुणे पोलिसांनी चंदन तस्करीचा ट्रॅक पकडला असून आता या तस्करीच्या मास्टरमाइंड वा म्होरक्यापर्यंत पोहोचण्यासाठी तपास सुरू आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, कर्नाटकची राजधानी असलेल्या बंगळुरूहून मुंबईच्या दिशेने निघालेलं कंटेनर भरून चंदन जप्त करण्यात आलं आहे. आता या चंदन तस्करीच्या सिंडिकेट मेंबर म्हणजेच पुष्पाचा शोध सुरू झाला आहे. या प्रकरणी पुण्यातील पोलिसांनी सध्या चालकासह एकाला ताब्यात घेतला असून त्यांच्याकडून प्राथमिक चौकशी करण्यात येत आहे. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरील उर्से टोल नाक्यावर पिंपरी चिंचवड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. जे एन पी टी वरून हे चंदन आंतरराष्ट्रीय बाजारात जाणार होतं अशी शक्यता सर्वत्र वर्तवली जात आहे. तब्बल दहा ते बारा कोटी रुपयाचं हे चंदन असेल अशी प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणी पुण्यातील गुन्हे विभागाकडून चंदनाचं वजन केलं जात आहे. त्यानंतर हे चंदन किती आहे आणि चंदनाची बाजारातील किंमत किती व इतर बाबींचा उलगडा होईल. दरम्यान, पोलिसांकडून उद्या पत्रकार परिषदेत या चंदन तस्करीची माहिती सार्वजनिक केली जाईल. तत्पूर्वी पोलिसांनी पकडलेलं चंदन आणि चंदन तस्करीचा ट्रॅक पाहून कुणालाही पुष्पा सिनेमाची आणि अल्लू अर्जुनची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. दरम्यान, हे चंदन लाल चंदन आहे की चंदनातील नेमका कुठला प्रकार आहे याबाबतही पोलिसांकडून तपास केला जात आहे. याआधीही पुण्यातील प्रभात रोडवरील जुन्या कर्नाटक हायस्कूल समोरील ठाकूरधाम भारती निवास कॉलनीत परळीकर यांच्या बंगल्यात सत्तर वर्ष जुनं चंदनाचं झाड होतं. सन दोन हजार आठ साली एकदा हे झाड तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तेव्हा मात्र शीला परळीकर यांनी चोरांना हाकलून लावलं होतं. त्यानंतर त्यांनी झाडाला मजबूत असा सहा फुटी उंच चौथरा बांधून घेतला होता व त्यावर पाच फूट लोखंडी ग्रिल करून घेतलं होतं. पण हा चौथरा आणि हा ग्रिल पंधरा मिनिटात तोडून या रातोरात चोरांनी सत्तर वर्ष जुनं झाड तोडून चंदनाची तस्करी केलीच होती. त्यानंतर आज पुण्यात ट्रक पकडलाय. तर मित्रांनो, या आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Inside Story. नमस्कार.